नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी डॉक्टर संदीप तुमचं सगळ्यांचं इंग्लिश गुरु फॉर ऑल या ट्रस्टेड डिजिटल प्लॅटफॉर्मवरती स्वागत करतो. आजच्या सेशनमध्ये आपण वन वर्ड सबस्टिट्यूशन काय प्रकार आहे हे समजावून घेणार आहोत आणि हा सेट ए आहे. वन वर्ड सबस्टिट्यूशन म्हणजे का, एखादी लॉंग डेफिनेशन असेल, एखादा लॉंग त्याचा मिनिंग दिलेला असेल तर त्यासाठी कुठला एक वर्ड आपण यूज करू शकतो जेणेकरून हे प्रिसाईज असं होणार आहे. तर आपण सुरुवात करूया वन वर्ड सबस्टिट्यूशनला विथ डिफरंट एक्झाम्पल्स. तर बघा, फर्स्ट वर्ड आहे अनार्की. आता अनार्कीचं स्पेलिंग काय आहे? ANARCHY. त्याचं मराठीमध्ये मिनिंग काय आहे? अराजकता, राज्य किंवा समाजात नियमांचा अभाव, म्हणजे ऍब्सेन्स ऑफ गव्हर्नमेंट, म्हणजे तिथे गव्हर्नमेंट नसणे, सरकार नसणे. आता इथे एक्झाम्पल दिलंय बघा, After the king's death the country fell into complete anarchy, म्हणजे अराजकता तिथे होती, राज्य किंवा समाजात कुठल्याही नियमांचे पालन केले जात नव्हते. तर फर्स्ट वर्ड आपण बघितला अनार्की, म्हणजे हे जे आहे याच्याऐवजी आपण काय यूज करू शकतो? अनार्की हा वर्ड यूज करू शकतो. सेकंड बघा, अनार्किस्ट. अनार्किस्ट नाही, अनार्किस्ट म्हणजे कोण? मिनिंग बघा, अराजकवादी, सर्व प्रकारच्या शासनाचा विरोध करणारा, म्हणजे तो कुठल्याही शासनाला न मानणारा, विरोध करणारा. A person who is out to destroy all government and order. आता हे जे आहे बघा, वन वर्ड सबस्टिट्यूशन का म्हटलं, हे बघा इथे काय दिलंय, a person who is out to destroy all government and order, यासाठी कुठला एक शब्द वापरला जातो तर तो आहे anarchist. The anarchist opposed all forms of government control. Anarchist हे जे आहे, this is a noun. हे जे आहे हे देखील नाऊन आहे. तर इथे आपण बघितले बघा अनार्की आणि अनार्किस्ट. नेक्स्ट आपण बघणार आहोत नंबर 3, अन्सरेबल. आता अन्सरेबलचं स्पेलिंग बघा, ANSWERABLE. Answerable म्हणजे काय? जबाबदार ज्याला म्हणतो आपण, किंवा उत्तरदायी. मग हे कशाच्या बाबतीत यूज करतोय आपण? वन वर्ड सबस्टिट्यूशन कशासाठी ठरतंय हे बघा इथे दिलंय ते. A person liable to be called to account for his actions, म्हणजे असा व्यक्ती की जो स्वतःच्या ऍक्शन्स विषयी जबाबदार असतो, अन्सरेबल असतो. आपण बऱ्याच वेळेस ऐकतो बघा, you are answerable for this, म्हणजे तू जबाबदार आहेस, त्याचं उत्तर तुलाच द्यायचं आहे.
Example, the manager is answerable for the team's performance. म्हणजे जो मॅनेजर आहे तो जबाबदार आहे त्याच्या पूर्ण टीमचं परफॉर्मन्ससाठी. समजून घ्या व्यवस्थित कशासाठी आहे वन वर्ड सबस्टिट्यूशन कशाला म्हणायचंय. हे जे दिसतंय a person liable to be called to account for his actions, यासाठी एकच वर्ड आहे अन्सरेबल, म्हणून याला म्हटलंय वन वर्ड सबस्टिट्यूशन. नेक्स्ट बघा नंबर 4, ऑटोक्रसी. ऑटोक्रसी म्हणजे काय? एक राज्यशाही, एका व्यक्तीकडे सर्व सत्ता असणे. Government by one, one who runs the entire government, एक राज्यशाही. In an autocracy one person has complete power over the country. पूर्ण देशावर ते एकट्याच राज्य असतं, त्यालाच आपण एक राज्यशाही असं म्हणतो, एका व्यक्तीकडे सर्व सत्ता असणे असं म्हणतो. तर इथे आपण आता दोन वर्ड्स बघितलेले आहेत, अन्सरेबल आणि ऑटोक्रसी. नेक्स्ट आपण डिस्कस करूया प्लुटॉक्रसी. ऑटोक्रसी झालं, आता प्लुटॉक्रसी. PLUTOCRACY, प्लुटॉक्रसी म्हणजे काय? संपन्नशाही, म्हणजे संपन्न लोकांच्या हातात सत्ता असणे, श्रीमंत लोकांच्या, गर्भश्रीमंत लोकांच्या हातात सत्ता असणे म्हणजेच काय? गव्हर्नमेंट बाय the rich. जे रिच लोक आहेत, जे संपन्न लोक आहेत, जे गर्भश्रीमंत आहेत, त्यांच्या हातामध्ये सर्व सत्ता असणे. The nation was ruled by a plutocracy where only the rich had influence. म्हणजे काही देश असे आहेत की तिथे काय केलं जात होतं की तिथे फक्त श्रीमंत लोकांचाच इन्फ्लुएन्स त्यांच्यावरती होता. अशा ठिकाणी आपण काय म्हणतो? प्लुटॉक्रसी आहे. त्यानंतर ऑलिओगार्ची. ऑलिओगार्ची काय म्हणतो? ऑलिओगार्ची, ऑलिओगार्ची म्हणजेच काय? अल्पशाही, काही लोकांवर सत्ता असणे. Government by a small group of powerful people. काही थोडकेच लोक आहेत जे खूप पॉवरफुल आहेत आणि त्यांच्या हातामध्ये सत्ता आहे, अल्पशाही. The country was an oligarchy controlled by a few powerful families. आहे काही काही ठिकाणी अशा गोष्टी बघा. म्हणजे प्लुटॉक्रसी आणि ऑलिगार्ची आपण इथे डिस्कस केलेलं आहे. नेक्स्ट बघूया ब्युरोक्रसी. आता ब्युरोक्रसी म्हणजे काय? प्रशासकीय व्यवस्था, सरकारी कामकाजातील नियम कायद्यांची प्रणाली. गव्हर्नमेंट बाय the officials म्हणजेच काय? प्रशासकीय व्यवस्थेकडनं एखादं गव्हर्नमेंट चालणे किंवा चालवणे ज्याला म्हणतो आपण. The new policy got delayed because of excessive bureaucracy. म्हणजे जे काय प्रशासकीय व्यवस्था, जे काय त्यातले लोक असतील त्यांच्या हातामध्ये सत्ता असणे, त्याला आपण ब्युरोक्रसी म्हणतो. स्पेलिंग बघा, BUREAUCRACY. यामध्ये महत्वाचं काय माहितीये का? हे स्पेलिंग लक्षात ठेवणं देखील फार महत्वाचं आहे, कारण एखाद्या वेळेस काय येऊ शकतं, Identify the correct spelling of किंवा स्पेलिंग ऑफ ब्युरोक्रेसी दिलं चार वेगवेगळे ABCD मध्ये, त्यातलं करेक्ट स्पेलिंग येण्यासाठी स्पेलिंग माहिती असणं गरजेचं आहे, बरोबर की नाही? नंबर 8 बघा, ॲरिस्टोक्रसी. ॲरिस्टोक्रसी म्हणजे काय? कुलीन वर्ग, सामाजिक उच्चवर्गीय लोकांचा समूह. गव्हर्नमेंट बाय the nobles म्हणजे ते समाजात जे लोकांचं उच्चवर्गीय, उच्चवर्णीय ज्याला म्हणतो ते असतील, त्यांच्या हातात जर सत्ता असेल तर त्याला ॲरिस्टोक्रसी असं म्हटलं जातं. एक्झाम्पल बघा, In the past the aristocracy held great power in society. म्हणजे भूतकाळामध्ये ॲरिस्टोक्रसी खूप असायची, त्यांच्या हातामध्ये खूप पॉवर असायची. म्हणजेच काय? गव्हर्नमेंट बाय the nobles यासाठी आहे ॲरिस्टोक्रसी हा वर्ड, ARISTOCRACY. Next आपण बघूया डेमोक्रसी. डेमोक्रसी सगळ्यांनाच माहिती आहे, DEMOCRACY. Democracy म्हणजे काय? लोकशाही, लोकांचा शासन प्रकार. Government by the people, government by the people for the people असं जसं म्हणतो आपण, लोकांनी लोकांसाठी चालवलेले राज्य. आता एक्झाम्पल बघा, India is the largest democracy in the world. जगामध्ये भारत सगळ्यात मोठी लोकशाही असणारा देश आहे. मोनार्की, राजतंत्र, राजाची सत्ता असलेले राज्य, MONARCHY, monarchy. Government by the king or queen, त्यालाच म्हणतो आपण, शब्द एकच आहे monarchy. So government by the king or queen यासाठी वर्ड आहे monarchy. Example, England has a constitutional monarchy. इंग्लंडमध्ये राजा राणी, राणी आजही आहे. याचा अर्थ काय आहे? राजतंत्र आहे, बरोबर की नाही? तर इथे आपण दोन वर्ड्स बघितलेत बघा, वन वर्ड सबस्टिट्यूशन साठी डेमोक्रेसी आणि मोनार्की. नेक्स्ट बघूया आपण अँबॅसेडर कुणाला म्हणा. एम्बेसी ऐकलं असेल तुम्ही, तसं अँबॅसेडर कोण आहे त्याशी रिलेटेड मिनिंग आहे दूत, राज्याचे परदेशातील प्रतिनिधी, एखाद्या राज्याचे परदेशातील प्रतिनिधी. A diplomatic minister of the highest order sent by one country to another country, यासाठी शब्द आहे ambassador. AMBASSADOR, ambassador. Spelling लक्षात ठेवायचं आहे. Example, the ambassador represented his country in the United Nations Organization. Ambassador spelling लक्षात ठेवायचं आहे आणि हे जे दिलं इंग्लिशमध्ये यासाठी हा शब्द आहे आणि याचं स्पेलिंग वरती देखील कॉमन एरर मध्ये येऊ शकतं. Identify the correct spelling, right? Next, atmosphere, वायुमंडळ, फुगलेल्या वायूचा थर. The whole mass of air surrounding the earth, यासाठी एकच शब्द आहे atmosphere. The mountain air has a fresh atmosphere. The mountain air has a fresh atmosphere म्हणजे काय? वायुमंडळ ज्याला म्हणतो. नेक्स्ट बघा, नंबर 13, अथेइस्ट कुणाला म्हणायचं? अथेइस्ट काय असतं? नास्तिक, देवावर विश्वास न ठेवणारा. आणि आता जर बघितलं जगात याची संख्या खूप वाढलेली आहे.
Atheist, one who does not believe in the existence of God, म्हणजे देव नास्तिक, की देव नाहीये असं मानणारा माणूस, व्यक्ती, अथेइस्ट म्हणायचं त्याला. An atheist does not believe in God. The atheist or an atheist does not believe in God. Theist म्हणजे कोण मग? अथेइस्ट म्हणजे न मानणारा नास्तिक आणि थेइस्ट म्हणजे का? ईश्वरवादी, देवावर विश्वास असलेला. One who believes in the existence of God, जो देव असलेला, देव आहे यावर विश्वास ठेवणारा. A theist believes in the existence of God, की देव आहे. थेइस्ट म्हणजे कोण? तो बिलीव्ह करतो की देवाचं अस्तित्व आहे. एक्झिस्टन्स म्हणजे अस्तित्व आहे. नेक्स्ट बघा, नंबर 15, ॲग्नॉस्टिक. आता ॲग्नॉस्टिकचा मिनिंग काय होतो? देवाच्या अस्तित्वाबद्दल शंका असलेला, की देव आहे की नाही याची शंका असलेला, डाऊट असलेला. काय असलेला? डाऊट. आता वन वर्ड सबस्टिट्यूशन कशासाठी आहे बघा. One who does not sure about the existence of God यासाठी आहे agnostic. Example, an agnostic is unsure whether God exist or not. Agnostic म्हणजे कोण? तो अनशुअर आहे. कशाच्या बाबतीत? की बाबा देव आहे की नाही, म्हणजे त्याला शंका आहे, असा व्यक्ती ज्याला म्हणतो आपण. वन वर्ड सबस्टिट्यूशन कशासाठी आहे? One who does not sure about the existence of God, त्याला म्हणायचं ॲग्नॉस्टिक. त्यानंतर नंबर 16, अँटीसेप्टिक कोण? अँटीसेप्टिक कशाला म्हणायचं? मिनिंग जीवाणूनाशक, संसर्ग न होण्यासाठी वापरणारे द्रव्य. अँटीसेप्टिक क्रीम म्हणतो बघा आपण. A medicine that prevents infection by killing germs, असं मेडिसिन. आता हे जे आहे ना, याला अंडरलाईन केलं, हे झालं याचं मिनिंग आणि यासाठी एकच शब्द कुठला आहे? Antiseptic. Example, the nurse applied an antiseptic to the wound. Antiseptic apply केलं होतं नर्सने, असा त्याचा अर्थ होतो. आता इथे आपण ॲग्नॉस्टिक आणि अँटीसेप्टिक असे दोन वर्ड्स बघितले. दोघांचे स्पेलिंग तुम्हाला लक्षात ठेवायचे. नेक्स्ट बघूया आपण असेटिक. असेटिक कशाला म्हणायचं? मिनिंग बघा, तपस्वी, साधेपणाने व संयमाने जीवन जगणारा ascetic. One who starves the body for the good of the soul. म्हणजे हे आहे जे दिलंय ना, one who starves the body for the good of the soul, यासाठी एकच शब्द आहे, तो आहे ascetic. The monk lived an ascetic life in the mountains. The monk lived an ascetic life in the mountains. Ascetic म्हणजे कसं? तपस्वी ज्याला म्हणतो आपण, साधेपणाने राहणे ज्याला म्हणतो, साधेपणाचं लाईफ. त्यानंतर ॲबडिकेट, ABDICAT, abdicate म्हणजे काय? राजीनामा देणे, सत्तेपासून दूर होणे.
To give up the throne or other office of dignity. यासाठी आहे एकच शब्द, तो आहे abdicate. The king decided to abdicate the throne in favour of his son. कशासाठी केलाय, राजीनामा दिलाय, सत्तेपासून दूर गेलाय, तर मुलाला द्यायचा आहे थ्रोन, त्याला राजा बनवायचंय मुलाला. तर अशा पद्धतीनं ऍबडिकेटचा मिनिंग होतो. नेक्स्ट आपण बघूयात ऍक्सलरेट, गती वाढवणे, वेग वाढवणे. To increase the speed of, to speed up the progress of, बरोबर. यासाठी शब्द कुठला आहे? ऍक्सलरेट करणे. The car was accelerated as it entered the highway, बरोबर. ऍक्सलरेटेड इथे वर्ब म्हणून यूज केलं याचं. आणि यासाठी त्याचं काय आहे? एकच शब्द ऍक्सलरेट, यासाठी ज्याला अंडरलाईन केलं ते. ॲडोलसन्स, स्पेलिंग लक्षात घ्या, यावर ते येतं बरं का, स्पेलिंग करेक्ट कुठल्या यासाठी. ADOLESCENCE, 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 किशोरावस्था. State of growth between boyhood and youth, लहान वय आणि प्रौढ वयातील संक्रमणाची अवस्था, त्याला म्हणतो आपण ॲडोलसन्स. आपण बऱ्याच वेळेस यूज करतो ॲडोलसन्स असं एज आहे, पण त्या ॲडोलसन्सचा स्पेलिंगचा प्रॉब्लेम येतो. कशाचा? स्पेलिंगचा, की स्पेलिंग काय आहे हे महत्वाचं. So adolescence is a period of rapid growth and changes. तर अशा पद्धतीने आपण या व्हिडिओ सेशनमध्ये टोटल 20 वर्ड्स बघितलेले आहे. त्याचे आपण अर्थ बघितलेला इंग्लिशमध्ये, त्यानंतर मराठीत अर्थ बघितला आणि एक्झाम्पल देखील मी इथे दिलेला आहे, जेणेकरून एक्झाममध्ये तुम्हाला या रिलेटेड कुठलीही अडचण येणार नाही. So students, thank you for attending this session.